गाला मी झोमणार, साऱ्या गावात तुझी बोंब उठवणार
आणि तुझ्यावर आळ घेणार.
ए बाय, तसं काय करू नको, माझी इज्जत काय घालवू नको.
बस म्हणला खुर्चीवर पाठ दिशी.
वाटणार नंबर नाही तुझ्यासाठी.
जसा विचार केला होता मनाला बसवली ते खुर्चीवर नावीदादा लागला होता केस कापायला त्याचा तो त्या तर वेळेला.
त्या न्हावी दादानी हिकंडे एकदा बिलेट वडलं, तिकंडे एकदा बिलेट वडले
आणि
आणि ह्या बाईचा बगाव टक्कल आणि टक्कल त्यानं केला. कशी कशी या मुलगी उजव्या बगाव हातान ए घर बघा वाड्याला आणि घर बघा वाड्याला, पोळ्या बघा लाटायला व जाऊन बघा बसली, दिशा त्याची बदलली व दिशा तिची बदलली. उजव्या हातात कणिकन, डाव्या हातात पुराण, उजव्या हातात कणिकन, डाव्या हातात पुराण, आणि तेच पुराण घाट जवळ पोळ्या गा लागली लाटायला, पोळ्या गा लागली भाजायला, दुरडी गा लागली भरायला. अव सुशिक्षित मुलीने विचार केलाय मनाला, कारभारी येणार, कारभारी येणार, कारभारी येणार, कारभारी येणार. अगं थाव्याती मी सांदा घडून शिंगदार साधा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
येणार साधन माझा.
आता दमून आला असेल बैला मागणं.
गड्याने घाई गडबडीनं बैल कुठं बांधली बांधली वैरण टाकली टाकली नाही करत गडी.
जसा विचार केला होता मनाला आत्मध्यानाचा लागला होता जणू आला होता गरवाड्याला तसा तो त्या तर वेळेला.
गडी दरवैया या तोंडावर जाऊन उभा राहिला. गडीने विचार केला, म्हणला बामण काकी माझ्या घरात कशी काय आली हा?
आणि बामण सारखीच दिसायला लागल्या.
बामण काकी माझ्या घरात कशी काय आली हा?
माझं काय दिशा दिशा फुल झाल्या का काय? बामण काकीच्या घरात आलो का काय चुकून वाटलं गड्याला.
म्हणून पळत पळत बामण काकी या घराला गेला.
आणि जसा विचार केला होता मनाला जाऊन लागला होता बघायला तसा तो त्या तर वेळेला.
बायपास. बामण काकी या घरवाड्याला गेला.
आहा!
बामण काकी तिच्या घरात होती
बामण काकी बामण काकीच्या घरात पोळ्या लागलेली लाटायला भाजायला.
आणि ही सुशिक्षित मुलगी घाई गडबडीनं पाण्याचा तांब्या घेऊन शिना.
जसा विचार केला होता मनाला पाण्याचा तांब्या घेतला होता हाताला, गेले होते आपल्या धनीला द्यायला तसा तो त्या तर वेळेला.
हो कारभारी,
काय माझी दिशाभूल झाली का? आणि
अहो कारभारी, पाणी द्या पाणी, चोळ भरून द्या, हात धुवून घ्या, जेवाय बसा.
आईला काही भूतावणी असं का दिसायला लागले मला काय कळेना.
अगं तू कोण आहे?
तुम्हाला माहित नाही का पन्नास शंभर माणसात लगीन करून घेतला या.
गाड्या हजार माणसात लगीन लावून घेतलाय, कोण विचारतोय?
काय सांगते आहात? तू माझी बायको आहे.
ए.
तुम्हाला दिसेना का आता तुमच्या तुमच्यासाठी पोळ्या करायला जाऊन केला या अवतार.
अव काय सांगू, तुम्हीच सांगितलं होता जर नाही जमन आल्या तर बामण काकी या बघून कर म्हणून ही बामण काकीच बघून केले मी.
बामण सारखं दिसत तशी दिसत तशीच मी दिसून पोळ्या केलेल्या.
तू बरं माझं घर चालवा लागली.
चांगले घरचं आले त्या जावर आता झाले टाइम.
आहा, म्हणून शिना विचार केला म्हणाला त्या तर बाबा हा वेळेला.
जसा विचार केला होता मनाला कोणता प्रकार घडला होता शाहीर पुढल्या.